हाय हॅलो नमस्कार मंडळी, welcome back to Amush YouTube channel. तर पुन्हा एकदा नव्याने तुम्हा सर्वांचं आपल्या Amushree YouTube चॅनलला मनापासून स्वागत आहे. गेले दोन ते तीन दिवस झाले भरपूर पाऊस झालेला आहे आणि आज आहे आमच्या शेडला सुट्टी. तर शेडची लगेच फरमाईश, आज मस्त काहीतरी चटपट आणि खायला टेस्टी असं बनवतं. मी सुद्धा रेडीच असते मोकावर चोका मारायला, कारण की माझ्यापर्यंत माझे तेच व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना रेसिपीचे जास्त आवडतात. एरवी तर तुम्ही माझ्या रेसिपीला भरपूर असं प्रेम दिलेलं आहे, तर आजच्या रेसिपीलासुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला भरपूर असं प्रेम द्या. तर आज आपण झटपट अशी veg biryani बनवतो, जी की पाहायला तर सुंदर आहेच पण खायलासुद्धा खूप टेस्टी आहे. veg biryani म्हटलं की तोंडाला पाणी सुटलं ना, तर चला तर आपण आता रेसिपीकडे वळूया. तिथे मी अर्धा किलो तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतला होता. पंधरा मिनिटासाठी तांदूळ पाण्यात भिजत ठेवला. त्यानंतर कुकरमध्ये दोन तांबे ॲड केलं आणि आपल्या घरातलं द दहा रुपयाचं जे खडा मसाल्याचं पाकीट भेटतं त्यातलं अर्धं पाकीट त्या पाण्यामध्ये मी घालून पाण्याला उकळेपर्यंत ठेवलं. आणि दुसऱ्या साईडला कढईमध्ये दोन ग्लास पाणी, चवीनुसार मीठ आणि फ्लावर अर पाव किलो फ्लावर त्याच्यामध्ये घालून घेतली. आणि इकडे तुम्ही पाहू शकतात मसाले सर्व काढून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी तांदूळ ट्रान्सफर केला. दहा मिनिटासाठी मीडियम गॅसवर आपल्याला भात करून घ्यायचा आहे. खडा मसाला जर आपण पूर्ण शिजून घेतला तर पाण्याला कडवटपणा उतरतो, त्यामुळे पाण्याला उकळ आले की खडा मसाला सगळा काढून घ्यायचा आहे. त्याच पाण्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल आणि थोडंसं मीठ घालून त्या तांदळाचा भात तयार करून घ्यायचा आहे. आणि एकीकडे आपली फ्लावरसुद्धा शिजली होती. फ्लावर शिजल्यानंतर दोन ते तीन वेळा पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. त्यानंतर एक वाटी वाटाणा, शंभर ग्रॅम फरसबी, एक गाजर, दोन बटाटे, पाव किलो फ्लावर जी की पाण्यात उकळून घेतली होती, ते सर्व एका मोठ्या वाडग्यामध्ये मिक्स करायला घेतलं आणि आपल्या घरातले जे काही मसाले आहेत सर्व मसाले एक एक चमचे ते मी ॲड केले. चवीनुसार मीठ घातलं, एक वाटी दही घेतलं. हे सर्व भाज्या मी स्क्वेअर आकारामध्ये कट करून घेतल्या होत्या आणि हे सर्व करत असताना बाळाची लुडबुड मध्ये मध्ये चालू होती. त्या टायमाला कॅमेरा चालू आहे की बंद आहे हे पाहायला मी विसरून गेली. आणि अर्धा तासासाठी आपल्याला मॅरिनेट व्हायला भाज्या साईडला ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा आपल्याला कढईमध्ये तीन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. चार कांदे उभ्या साईजमध्ये कट करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला पूर्ण बारीक गॅसवर मी सोनेरी कलर येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. यामुळे बिर्याणीला अप्रतिम रंगही येतो आणि स्वाद देखील येतो. तर आपल्या इथे बारीक गॅसवर कांदा मस्त असा परतून आलेला आहे. तुम्ही पाहू शकता किती छान सोनेरी कलर आलेला आहे आणि आपल्या भाज्यासुद्धा अर्धा तास होऊन गेला होता मॅरिनेट होऊन. तर आपल्याला त्याच कढईमध्ये थोडे अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि पूर्ण त्या संपूर्ण मॅरिनेट केलेल्या भाज्या याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि वरनं सोनेरी केलेला कांदा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे, ज्यामुळे परतून घेतल्यानंतर मसाल्या भाज्यांमध्ये मस्त शिजतात आणि भाजीला अजून एक वेगळी टेस्ट येते. तर कांद्यामुळे बिर्याणीला अजून वेग दुप्पट चव येते. तर तुम्ही पाहू शकता आपल्या इथे मस्त अशा भाज्यासुद्धा रेडी झालेल्या आहेत. तोपर्यंत म्हटलं चला भाज्या शिजतात तर रायत्याची तयारी करूया. तर एका मश मशीनमध्ये, जे की हे मशीन मी लोकल मार्केटमध्ये घेतलेलं आहे, तर हे मशीन तुम्हाला कुठेही नक्कीच भेटेल. तर इथे मी दोन कांदे, एक काकडी आणि एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहे मशीनच्या साहाय्याने. आणि हे सर्व करत असताना आपल्या भाज्यासुद्धा बारीक गॅसवर मस्त शिजून आल्या होत्या. तर तुम्हाला जर पाव किलोची बिर्याणी करायची असेल तर वरूनच तुम्ही भात वगैरे टाकू शकता, पण माझ्याकडून इथे तांदूळ थोडासा जास्त झाला म्हणून मी मोठ्या टोपामध्ये पुन्हा थोडंसं तेल किंवा तूप एक चमचा टाकू शकता. सोनेरी केलेला कांदा तो याच्यामध्ये घालायचा आहे आणि आपण ज्या सर्व भाज्या शिजून घेतल्या होत्या त्या सर्व भाज्या मी याच्यामध्ये ॲड करून घेतलेल्या आहेत. भात आणि भाज्यांचे थर लावून दम दिला की स्वादिष्ट veg biryani तयार झाली. तर जेवढा सगळा भात मी याच्यामध्ये घालून घेतला आणि थोडासा भात मी कढईला सगळ्या भाज्यांचा मसाला वगैरे राहिला होता, पुन्हा तो सगळा भाज्यांचा मसाला कढईमध्ये पुसून पुन्हा तो भातामध्ये ट्रान्सफर केला. आणि सगळं झाल्यानंतर आपल्याला हवी तेवढी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना आणि पूर्ण कांदा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि वरनं एक चमचा तूप घालायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता पाहायलाच एवढी छान वाटते तर खायला किती स्वादिष्ट असू शकते. बारीक गॅसवर आपल्याला पंधरा मिनिटासाठी दम देऊन घ्यायचा आहे व्हेज बिर्याणीला. ही आहे माझी veg biryani, झक्कास झाली होती. तर आणि ज घरामध्ये तर खूप मस्त असा स्वादिष्ट सुगंध सुटला. तर आमच्या शेठला तर एवढी भूक लागली की बिर्याणी पाहून. तर मध्ये मध्ये आमच्या बाळाचा आता आवाजसुद्धा येत आहे, तर तुम्ही आजूबाजूचं बॅकग्राऊंड म्युझिक समजून घेऊ शकतात. तर मस्त आपली veg biryani रेडी झाली आहे. तर तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि इथे मी कांदा, टोमॅटो, काकडी मशीनच्या साहाय्याने बारीक करून घेतली होती. त्याच्यामध्ये एक वाटी दही घातली, चवीनुसार मीठ घातलं आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं होतं, जेणेकरून आपण रायता बनवतो आहे, पण आमच्या शेटला पाणी अजिबात आवडत नाही, म्हणून म्हटलं चला हा येतोच घरामध्ये आपल्या थोडीशी बुंदी होती, ती बुंदी याच्यामध्ये घालून घेतली. मस्त थंडगार रायता आणि त्याच्यासोबत गरमागरम veg biryani रेडी झाली होती. तर साधी सोपी रेसिपी आहे, पाहायलाच एवढा पाहायलाच एवढी भारी वाटते तर खायला किती भारी वाटत असेल. तर आमच्या शेठला आपण पहिलं ट्राय देऊया खायला. तर यांना मस्त असं मी थंडगार रायता आणि मस्त गरमागरम veg biryani दिली आहे. शेठला तर पाहूनच मन भरलं, म्हणतात ती पाहायलाच एवढी भारी वाटते तर खायला किती भा वा भारी असेल ना, असं त्यांचं दोन ते तीन वेळा म्हणून झालं होतं. म्हणून म्हटलं चला आपण आता तुमच्या सगळ्यांसोबत पण ही बिर्याणी शेअर केली. तर मला माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जे कोणी नवीन असेल, ज्यांनी अजूनपर्यंत आपला व्हिडिओ चॅनेल सबस्क्राईब केला नसेल, व्हिडिओला प्रेम दिला नसेल, तर व्हिडिओला भरभरून असं प्रेम द्या. साधी सोपी रेसिपी आहे ही रेसिपी कोणीही सहज कधीही करू शकतं आणि सकाळ संध्याकाळ रात्री जेवताना किंवा सकाळच्या जेवणामध्ये कधीही केली तरी खायला भारीच लागते. तर असंच माझ्या व्हिडिओला भरपूर असं प्रेम द्या. आमचे शेठ म्हणतात ते अप्रतिम झाली आहे. भेटूया नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.